पहा गाईज, झाला आवरा मायनस.
काम.
तुला काय वाटते, त्याला घरात ठेवावं का नाही?
बिलकुल नाही, काढून द्या घराच्या बाहेर.
तर हे गाईज, कशा आहात तुम्ही सगळे लोक? की चांगले असाल आणि चांगलेच राहा. तर स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. गाईज बघा, आपले मिस्त्री मॅन इस्त्री करत आहे.
मिस्त्री मॅन इस्त्री.
यास यास. गाईज बघा, मी मस्त प्रकारे गाणे ऐकत होतो. आपण हे पोरग मधा मधात करायला पा पा प्रेस घेऊन पा.
गाणे काय कानात यायला काही कुठं होतं का
पहा गाईज, यांचे वाद संवाद चालू आहे.
असं प्रेस करत असतात.
प्रेस केले नाही काय
असं
तसं नसतात.
दे मग करून.
प्रेस करायला लागला चालला ना माहिती या असं या असं.
हा, पाणी आणतो मी.
प्रेस बी नाही करतायत गाईज. पा, तुला काय वाटते, त्याला घरात ठेवावं का नाही?
बिलकुल नाही, काढून द्या घराच्या बाहेर. भाकरी खायचं असं
हे घे.
आलं गाईज पाणी घेऊन बा.
असं नाही, कॉलर अशीच राहते. एवढं पाणी नको टाकू.
पाणी बी पा.
चल मग मी दे, मग मी प्रेस करू.
दिसली मम्मी आता.
पहा गाईज, टेक्निक पा. आता जमली नाही तर कोर डायरेक्ट हा आवरा मायनस.
आवरा मायनस नाही, आवरा plus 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 plus
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke.
nine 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 direct cylinder.
पहा गाईज, झाला आवरा मायनस.
काम
अरे मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई.
टाकू नको, कट कर. आता डबल डबल मी ऍक्टिंग करतो. चल. केलं का?
येतो का प्रथमेश?
पहा गाईज, सेकंड ट्राय, तरी बी जमत नाही आता.
पाहू नका मग मी तुझा तिकडं काय.
बदल आवर आवरा या पटकन फोटो काढून करा अभ्यास.
आवरा आवरा प्लस प्लस. साहेब आले, चहा चहा पाणी बोलू, चहा पाणी बोलू.
तर साहेब आले, साहेब साहेब चहा पाणी.
अरे अरे तू सो, अरे बापरे, अरे ब- आम्ही एवढ्या बस बड्या मुश्किलला आणलं.
पहा गाईज, पोरं रस्त्यावर काय करायले, शर्ट बिर्ट काढायले. पा पा
ज्यांना नाही पाहिलं त्याला बी दाखवून देतो आता.
गाईज, ह्या पोरांमध्ये तर टाय बांधायला आणलं म्हणजे विचार करा.
काय नाही रे, थैली उचलून आणलं.
काय एवढा बी चांगला नाही ते थैली उचलायला.
हो, एवढा चांगला आहे.
मी घातलेला कोट बघा, आता मी पण फोटो काढतो. हे बघा, doctor,
Family doctor.
Family doctor.
मी मोठी गाडी आणली ना. प्रचार झाला आमचा बिचारीचा.
त्या अंगठ्या अंगठ्या दाखवा, अंगठ्या अंगठ्या दाखवा.
अंगठ्या दाखवा. चल, येऊ का मग?
सोने.
Finally guys, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडलेला असेल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.